अरे भाऊ, तुझा तर माहोल आहे, पैसेवाला आहेस, तर कर ना काहीतरी. सॉफ्टवेअर इंजिनियर होण्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. बरेच जण मित्र करताय म्हणून ॲडमिशन करतात किंवा कोणाच्या सल्ल्यानुसार, पण हे गुण जे आहेत मी सांगत आहे हे खूप महत्त्वाचे आहेत. जर सॉफ्टवेअर इंजिनियर क्षेत्रात तुम्हाला करिअर करायचं असेल तर लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आहे तुम्हाला प्रोग्रॅमिंगमध्ये इंटरेस्ट असणे आवश्यक आहे. ठीक आहे, प्रोग्रॅमिंग, कोडिंग. जर कुणाला कोडिंगबद्दल माहिती नसेल तर जवळचे जे लोक आहेत ते ऑफिसमध्ये येऊ शकतात किंवा याच्यामध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे समोर की कोणकोणत्या लँग्वेजेस वगैरे आहेत त्याचा पण आपण सविस्तर बनवू. पण तत्पूर्वी प्रोग्रॅमिंग लँग्वेजमध्ये इंटरेस्ट असणे आवश्यक आहे प्रोग्रॅमिंगमध्ये. ठीक आहे, तर याच्यामध्ये सगळ्यात बेसिक जे प्रोग्रॅमिंग लँग्वेज आहे सी आणि C++. रट्टा मारून टाका, कन्सेप्ट करा, काहीही करा, याचे बुक्स घेऊ शकता तुम्ही, चांगले बाजारात उपलब्ध आहेत. मी काय नाव रेकमेंडेशन करेन याच्यामध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये दिसत बालगुरू सॅमी हे जे पुस्तक आहे सीची आणि C++ हे रेफर करू शकता तुम्ही. तर बेस्ट याच्यामध्ये तेवढा जेवढा तुमचा हात चांगला होईल सी आणि C++, कारण प्रत्येक प्रोग्रामिंगची सुरुवात याच्यापासूनच बेस आहे प्रत्येक गोष्टीचा हा. ठीक आहे, तर सी आणि C++मध्ये ऑब्लिकमध्ये जर दुसऱ्या ऑप्शनमध्ये जायचं असेल तुम्हाला लेस प्रोग्रामिंग, कमी त्रासामध्ये, कारण याच्यामध्ये कोडिंग वगैरे जास्त आहे, तर पायथॉनकडे तुम्ही बघू शकता, पायथॉनसुद्धा आहे याच्यामध्ये. तुम्हाला डेटाबेसमध्ये जर जायचं असेल, ठीक आहे, डेटाबेस म्हणजे काय, स्टोरेज वगैरे जे असते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ओरॅकल डेटाबेस याच्या क्वेरीज असतात याच्याबद्दल थोडासा चांगल्या गोष्टीचा नॉलेज असणे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतरही सगळ्यात महत्त्वाचा तुमचा लॉजिक खूप चांगला असणे महत्त्वाचं आहे मित्रांनो. एखादी जर तुम्हाला प्रॉब्लेम जर कोणी देत असेल त्याला प्रोग्रॅमिंगमध्ये कन्वर्ट करणे आणि त्याला त्या लॉजिकली त्या प्रोग्रॅमिंगमध्ये इम्प्लिमेंटेशन करणे खूप महत्त्वाचं आहे. झालं, आता जेपर्यंत आपण कॉलेज लाईफमध्ये जे लाईफ आपली मेन आहे त्याच्यामध्ये काय आहे, एखादी सिलेबस आहे फक्त आपल्याला येतात शिकवतात, काही काही कॉलेजमध्ये शिकवतही नाही, काही मुलांना पण इंटरेस्ट नाही शिकण्यामध्ये, बस पास होण्याशी मतलब. पण इथं नाही, जर चांगल्या कंपनीमध्ये तुम्हाला जॉबवर जायचं आहे, चांगल्या पोस्टमध्ये, तर तुम्हाला डायरेक्टली एक लाईन दिला जाते का भाऊ हा हा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा तुम्ही डायरेक्टली प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दाखवा in the form of program. Direct तिथं प्रोग्राम रन करून दाखवावं लागते. काही कॉलेजमध्ये फक्त पास आउट होण्यासाठी, मुलं पास होण्यासाठी बस हा भाऊ प्रोग्राम आहे, कॉपी कर, रिझल्ट बस सही पास. हा जेव्हा तुम्ही इंडस्ट्रीमध्ये जाता किंवा प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये, तर ते ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर डेटा स्ट्रक्चर, डेटा स्ट्रक्चर सगळ्यात महत्त्वाचा आहे. डेटा स्ट्रक्चर शिवाय सॉफ्टवेअर इंजिनियरमध्ये काही नाही, कारण डेटा स्ट्रक्चर कोणत्या पद्धतीनं डेटाचा स्ट्रक्चर आहे, जेव्हा ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. डेटा स्ट्रक्चर एक सब्जेक्ट आहे, याचा डिटेलमध्ये आता हे पूर्ण जे सी, C++मध्ये कोणकोणते कन्सेप्ट्स वगैरे आहे ते का सेपरेट प्रत्येकाचा एक सांगेन मी, पण डेटा स्ट्रक्चर हा सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो याच्यामध्ये. ठीक आहे, सी, C++ झालं, त्याच्यानंतर डेटा स्ट्रक्चर खूप महत्त्वाचा आहे. डेटाबेससाठी JDBC आहे, ओरॅकल आहे, याचे क्लासेस वगैरे होतात. कुणाला जर वेब डिझायनिंगमध्ये जर जायचं असेल तर त्यासाठी HTML, HTML5, JavaScript, CSS, Bootstrap हे असे काही प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत. याच्यामधून कॉम्बिनेशन, कारण जेवढे तुम्हाला जास्त लँग्वेज आणि नवीन नवीन कन्सेप्ट येत असतील आणि हे अपग्रेडेबल राहतं. सॉफ्टवेअर इंजिनिअर होण्यासाठी माणूस अपग्रेडेबल पाहिजे. आज एक टेक्नॉलॉजी आहे, उद्या दुसरी टेक्नॉलॉजी आली तर काय कराल? ते अडॉप्ट करण्याची कॅपॅसिटी पाहिजे. जसा अँड्रॉइड 13 नंतर एका वर्षानं किंवा 6 महिन्यानं अँड्रॉइड 14 व्हर्जन येतो, तशा पद्धतीनं जसा जावा 1.7 आहे, 1.8 येईल, 1.9 येईल, काही काही नवीन फीचर्स येत राहतात, तर ते अडॉप्ट करणे सुद्धा महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर कम्युनिकेशन स्किल, बोलण्याची पद्धत, तुम्ही टीमवर्क करू शकले पाहिजे. एकलकोंडे लोकांचा काम नाही सॉफ्टवेअर इंजिनियरमध्ये. फक्त वर्क फ्रॉम होमसाठी जमेल, पण जर तुम्ही जेव्हा त्या एन्व्हायरमेंटमध्ये जाता, तुम्हाला चार लोक टीमवर्क असते ना, प्रोजेक्ट एकाला नाही देत, एक मॅनेजर राहते, 4-5 लोकांची टीम राहते, ते मिळून एक प्रोजेक्ट हँडल करावं लागते. तर प्रत्येकासोबत कम्युनिकेशन स्किल पाहिजे. चार लोकांना इंग्लिश येत आहे ना, आपल्याला भदरडाची मराठी नाही येत आहे आणि इंग्लिशही नाही ना हिंदीही नाही, का करणार आहे मग? तो कन्सेप्ट तो का टास्क देत आहे तेच नाही समजत असेल आपल्याला, तर मग काय प्रोग्रामिंग करणार आहे काय आपण? ठीक आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी सॉफ्टवेअर इंजिनिअर होण्यासाठी कोणत्या तरी एका चांगल्या लँग्वेजवर जे मार्केटमध्ये डिमांडेबल आहे त्याच्यावर आपला कमांड असणे आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. तर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगमध्ये जे आता चांगले चांगले रनिंगमध्ये आहेत त्याच्यामध्ये काय आहे, बिग डेटा आहे, डेटा सायन्स आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सला स्कोप आहे, रोबोटिक्समध्ये स्कोप आहे, ChatGPT हे AIचेच पार्ट आहे, तर याच्यामध्ये स्कोप आहे, त्याच्यामध्ये चांगला करिअर करू शकता मित्रांनो. ठीक आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला C, C++, Java आहे, बेसिक्स गोष्टी, कन्सेप्ट, ठीक आहे. त्याच्यानंतर डेटा स्ट्रक्चर आहे, तर आणि कम्युनिकेशन. कारण जेव्हा इंटरव्ह्यू होते तुम्हाला प्रश्न मराठीत, बापू जेवण केलास का, बापू तुझं नाव काय, नाही, तुम्हाला डायरेक्टली प्रश्न विचारला जातात ना, फेस टू फेस एक कॉन्फिडन्स पाहिजे, काय नाही बोलू शकत. आपल्याकडचे मुलं जे आहेत खेड्यापाड्यातले बोलू शकत नाही बरोबर. साधा मुलाखत एखादी प्रश्न विचारला तर हसून उठतात, त्यांना वाटते मजाक, पण जेव्हा कंपनीमध्ये जॉबसाठी जातात तेव्हा त्यांची मजाक होते मित्रांनो. बाकीचे आपले लोक सोबतचे जॉबवर लागून जाते ना, हे पाहते काही काही लोक घोबडासारखे.
तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, जर काही सुटला वगैरे असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कव्हर करेनच, पण ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. तर असेच ज्ञानवाले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.